सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाद्वारे जिल्ह्यातील पोलीस स्टेशन आमगाव व अर्जुनी/मोरगाव येथील दाखल गुन्ह्यातील दोन दुचाकी चोरी प्रकरणात दोघा चोरट्यांना जेरबंद करत दोन मोटारसायकली हस्तगत करण्यात आलेल्या असून गंगाझरी पोलीस स्टेशन अंतर्गत चोरी प्रकरणात सोलर पॅनल चोरणा चोरणाऱ्या चोरट्याला ताब्यात घेऊन सोलर प्लेट्स जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदर दोन्ही गुन्ह्यांचा तपास करत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कामगिरी बजावली आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.